त्यांच्याकडनं धंदा चालण्यासाठी आपण काहीतरी घेऊ म्हणे वस्तू. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते ते बाबा. तर मला तर मी नास्तिक होतो, मला तर या गोष्टीत काहीच म्हणजे काही तथ्य नाही का, मला इंटरेस्ट पण नाही या गोष्टीत.
हं.
आणि मी पुढे पुढे गेलो, पूर्ण असं बोलता बोलता त्यांनी टर्न मारला, तर परत तीच मयत आम्हाला आडवी गेली. तर त्यांनी मला सांगितलं, अरे हे परत असे आपण रस्त्याने लेफ्ट मारून असं त्या बाजूला गेलो तर हे इकडनं घुसले वाटतं. तर परत तीच मयत आडवी गेली आम्हाला. तर पेपर एक आला आणि डायरेक्ट काचेला चिटकला.
हं.
तर यांनी असं गाडी म्हणजे हे झाली, मिसबॅलन्स झाली, डायरेक्ट साईडला गेली गाडी कॉर्नरला, ब्रेक मारला.
गडबडले थोडं. हां.
हां, आम्ही याला ठोकता ठोकता वाचलो.
हां.
आणि तो उतरलो मी, तर तो पेपर काढला, पूर्ण पेपर चिटकला होता काचेला. पहिले तुमच्या गाडीत जे नॉनव्हेज आहे ना ते पहिले बाहेर फेका म्हणे, नाही तर ते कुठेतरी थांबून गाडून टाका म्हणे. म्हणे अहो म्हणे रात्री मी घरी येऊन झोपलो, सारखं मला कोणतरी उठवत होतं, सारखं उठवायचं, असं कोणतरी किचनमधून समोरून जाताना दिसायचं, असा भास व्हायचा कोणी जवळ येऊन उभं आहे, असं बसलेला होता तो माणूस. आणि तो म्हणत होता ती मैयत माझी होती आणि माझा ऍक्सिडेंट झालाय. आणि मी त्याला बोलतोय तुमचे पाय कुठे आहे पण? कोणतं माझे पाय डायरेक्ट 150 किलोमीटर लांब आहे म्हणे, धुळ्याला आहे म्हणे माझे पाय. मला एक तर धुळ्याला सोडून दे, नाही तर माझे पाय तिकडनं इकडे घेऊन.
नमस्कार सर.
नमस्कार, रोहित शिंदे.
काय नाव सर आपलं? रोहित शिंदे.
हो,
अच्छा. कुठले सर मूळचे आपण?
मी नाशिकचा, jail road.
Nashik Jail road.
Jail road. हो,
अच्छा. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
मी ऑनलाईन संपर्क केला तुम्हाला.
हां, हां.
जेव्हा मी ऑनलाईन केलं तर मला क्विक तुमचा रिप्लाय आला, तर मग झालं, मग मी येऊन गेले.
हं, हं, हं. काय घटना घडली होती सर आपली?
माझी ही घटना आहे 2010-11ची. तर एक नाशिकमध्येच आम्ही छोटासा बिझनेस मित्र आणि मी बिझनेस चालू केला होता. ते एक प्रकारे म्हणजे जिजाच लागता माझे.
हं, हं. हं, हं.
तर आम्ही असं चालू केले धंदा एक छोटासा. तर त्यांनी मला धंद्याचा असं धंदा चालण्यासाठी नाही का कुठेतरी जातात असं मला बोलले.
हं.
एक जवाहर मोखाडा गाव आहे नाशिकलाच, तिकडे जवाहर मोखाड्याला जाऊ म्हणे, एक बाबा आहे तिथे, त्यांच्याकडनं धंदा चालण्यासाठी आपण काहीतरी घेऊ म्हणे वस्तू.
हं, हं.
त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते ते बाबा.
हं, हं.
तर मला तर मी नास्तिक होतो, मला तर या गोष्टीत काहीच म्हणजे काही तथ्य नाही का, मला इंटरेस्ट पण नाही या गोष्टीत.
हं.
आणि मी एकदम त्यांच्यासोबत गेलो, चला बा म्हणून काय आहे धंद्यासाठी कुठे नेत आहेत बघू.
हं.
गेलो तिथे, तर आम्ही गेलो तिथे, ते बाबांना त्यांनी सांगितलं. तर मी काय आतमध्ये गेलो नाही. ते मला म्हणत होते ये ना ये, तर ते बाबा म्हणत होते जाऊ दे, त्याला काही विश्वास नसेल म्हणून त्याला बाहेरच राहू दे म्हणे, त्याला काही मध्ये नको बोलू.
हं, हं.
तर मी त्यांना म्हणजे ते जे होते त्यांना मी भाई बोलायचो, ते पण मला भाईच बोलायचे.
ओके.
तर या ना भाई आतमध्ये या ना.
हं, हं.
तुम्ही बोलायचं नाही तुम्ही बसा भाई, मी आहे बाहेर, मला विश्वास नाही.
हं, हं.
त्यांना माहिती होतं बा हा नास्तिक आहे.
हं, हं, हं.
तर त्यांनी घेतलं वगैरे सगळं आणि तिथनं निघालो आम्ही.
हं. हं.
तिथनं निघालो, धंद्यावरती आलो.
हं.
तर त्यांनी मला सांगितलं, बुवा आता शनिवार रविवार आपल्याला सुट्टी, आपण बंद ठेवणार आहे, तर काय करायचं, जायचं का कुठे फिरायला?
हं, हं. हं.
तर म्हटलं चला जाऊया. मित्रांनी नेमकी गाडी घेतली होती नवीन, इंडिका घेतली होती तेव्हा.
हं, हं. हं.
तर सँडी म्हणून मित्र आहे माझा, त्याला बोललो मी, हा याची गाडी घेऊन जाऊ बोललो.
हं.
तर त्याला बोललो मित्राला, यांना म्हटलं कुठे जायचं, तर ते बोलले चला आपण धुळ्याला जाऊ.
हं.
तर म्हटलं धुळ्याला काय, म्हणजे मी लहानचा मोठा धुळ्यालाच झालोय, तुम्हाला दाखवतो धुळा कसं आहे काय आहे, फिरायला जाऊ, तिथं डॅम आहे, नकारा डॅम म्हणून आहे, तिथे जाऊ धुळ्याला.
हं, हं.
म्हटलं चला ठीक आहे. तर मित्राला मी बोललो चला आपण धुळ्याला फिरायला जाऊया, संडेला सॅटर्डेला जाऊया बोललो.
हं.
तर मित्र बोलला का नको, मी नाही, तुम्ही गाडी घेऊन जा माझी.
हं, हं, हं.
तर त्यांनी काय केलं, मी गाडी घ्यायला गेलो, गाडी माझ्यासमोर पूर्ण साफ क्लीन करून दिली, एकदम स्वच्छ करून दिली गाडी आतून वगैरे नाही का, मग तुम्ही घेऊन जाताय म्हणून.
हं.
गाडी वगैरे घेऊन मी त्यांच्याकडे गेलो बाईंकडे. आणि एक मित्र आहे माझा सागर सोनार म्हणून, तो पण नाशिकचाच आहे, माझा खास म्हणजे माझा स्कूल फ्रेंड आहे तो, तो पण माझ्यासोबत होता.
हं. हं.
त्याला घेतलं आणि यांना घेतलं आणि आम्ही निघालो तिथनं.
हं.
तर तिथनं निघालो तर रस्त्याने जाता जाता आम्ही मालेगावला चिकन घेतलं, 2 कोंबड्या घेतल्या आम्ही, गावठी कोंबड्या.
हां. जिवंत?
हा नाही, ते कोंबड्या कट करून घेतल्या बुवा, आणि घरून मसाले घेतले होते, मॅरिनेशन करून म्हटलं ठेवून देऊ आणि तिकडे पार्टी करताना बनवते आपण तंदुरी बिंदुरी बनवू, असा आमचा प्लॅन होता.
कट वगैरे. अच्छा. हं, हं. हं, हं. बरोबर. हां, हां.
तर आम्ही घेतलं ते, तर ते कोंबड्या घेतल्या, ते मी त्याला मसाला गाडीत लावून ठेवला, ते गाडी चालू होत होते, मी मसाला वगैरे लावला, असा मॅरिनेशन केलं आणि ठेवून दिलं.
हां. हं. हं.
आणि टायर पंक्चर झाला आमचा पुढे गाडीचा, नवीनच गाडी होती, टायर पंक्चर झाला.
हं, हं.
तर आता काय टायर पंक्चर झाला मोठी बात नाही, बोललो चला ते होतच राहतं, स्टेपनी वगैरे चेंज करून पंक्चर वगैरे परत पुढे गेलो.
हे तुम्ही दिवसा ट्रॅव्हल करत होते?
दिवसा, दुपारचा टाइम, 12-1चा टाइम.
दिवसा करत होते. ओके.
तर दिवसा आम्ही गेलो तर ते पहिलं सुरुवात म्हणजे तो दिवस आणि ती रात्र खूप भयानक गेली, खूप म्हणजे खूप भयानक. तशी दिवस आणि रात्र आजपर्यंत तसं पण आठवलं तर अजूनही भीती वाटते बुवा, असं पहिल्यांदा झालं आणि मला या गोष्टीवरती विश्वास नव्हता तेव्हा, आता मला फुल विश्वास आणि पूर्णपणे या गोष्टी मला कळायला काय.
हं, हं. हं.
तिथनं निघालो आम्ही, पुढे गेलो, टायर वगैरे पंक्चर झाला, मग ते पंक्चर वगैरे ते स्टेपनी वगैरे लावून मग आम्ही परत पुढे गेलो.
हं. हं. हं, हं.
पुढे गेलो हळूहळू कसं बोलत बोलत हे ते गाणे वगैरे चालू आमचे. तर आम्ही गेलो तिकडे डॅमवरती.
हं.
डॅमवरती गेलो तर तिथे ऑलरेडी मुलं वगैरे होते, पार्ट्या वगैरे चालू होत्या.
हं.
आणि आम्ही काय केलं, गाडीचं मागचं डोर उघडला आणि जोरात गाणी लावून दिले नाचायला.
अच्छा.
तर तिथे शेकोटी वगैरे केली, त्याच्यात ते तंदूर बिंदूर बनवायला टाकून दिले, त्या कोंबड्या डायरेक्ट टाकून दिल्या आम्ही.
हं, हं.
आणि लागलो तिथे स्विमिंग करायला गेलो, तिथे डॅम येतं, त्याच्यात पाण्यात असे उड्या मारत होते नाही का इकडनं तिकडनं पोरं.
हं. हं, हं.
तर बाजूला एक ग्रुप आलेला होता, तर त्यांच्यात 5-6 पोरं होते, 5 पोरं होते ते, 5 मला आठवते, 5 मुलं होते ते.
हं. हं.
तर ते आमची दोस्ती झाली त्यांच्याशी, आम्ही नाचलो वगैरे तिथे. यांनी म्हणजे मी पण ड्रिंक करायचो तेव्हा, आता नाही करत मी, तेव्हा ड्रिंक करायचो.
हं.
तर आम्ही पार्टी वगैरे केली, तंदुरी बिंदुरी घेऊन असं नाचलो. आणि त्या दिवशीचा दिवस तो अमावस्या का पौर्णिमा काहीतरी होतं त्या दिवशी.
हं.
आम्ही तिथे नाचलो वगैरे, दुपारचा टायमिंग, आणि उतरलो आम्ही पाण्यात, वरतून उड्या मार, हे कर ते कर, आमचं चालू मजा मस्ती. तर त्या पोरांमध्ये असं आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आले ते पोरं, चांगले फेवरमध्ये आले, आम्ही बोलायला लागलो, सगळी फ्रेंडशिप चांगली झाली त्यांच्याशी. तर ते बोलायला लागले मध्ये, अरे आपण ते दोघं जण आपल्याला सोडून गेले, कल्टी देऊन गेले नाही का त्यांच्यासोबतचे, ते 5 जण होते, तर ते दोघं गेले म्हणे आपल्याला कल्टी देऊन, आपल्याबरोबर स्विमिंग करत होते.
हं, हं, हं.
त्यांना बोललो दादा कोण गेले असेल त्यांना जाऊ द्या, आपण आपलं आपलं एन्जॉय करू बोललो.
हो.
ठीक आहे ठीक आहे. मग बाहेर आलो, दादा तुमचा स्वभाव खूप छान आहे मला बोलले, आपण कॉन्टॅक्टमध्ये राहूया दोस्त. मग आम्ही एकमेकांचा नंबर शेअर केला. असं ते गेले निघून, ते निघून गेले. त्याच्यानंतर मग संध्याकाळ झाली, आम्ही पण आवरलं, आम्ही आवरून घेतलो आणि सुरुवात तिथनं झाली. आम्ही आवरलं आणि डॅमवरनं बाहेर आलो, 7-7:30च्या दरम्यान बाहेर आलो.
हं, हं.
आता यांनी मला गाडी लावली, असं चालत चालत एरिया वगैरे दाखवला. मी इथे राहायचो, भाईंनी आमच्या इथे मी राहायचो, इथं माझं ह्या स्कूलला मी होतो, इथे आम्ही पिक्चर बघायला यायचो, असं असं.
हं.
तर त्यांना बोललो आता जाऊ दे, ठीक आहे, 8, 8:30, 9 झाले, आपण जेवण वगैरे घेऊन इथं काहीतरी पार्सल घेऊन निघूया बोललो.
हं.
तर ठीक आहे, त्यांनी गाडी काढली आणि आम्ही पार्सल घ्यायला, मला म्हणे तिथं समोर शीख कबाब वगैरे आणि ते तंदुरी वगैरे टिक्के विक्के भेटतात.
हं.
तर मी तिथनं चिकन टिक्का तंदूर वगैरे घेतल्या पार्सल.
हं.
आणि पार्सल घेऊन येताना एक असे हे चाललं होतं, एक मयत चालली होती आडवी, अशी मयत चालली होती.
अरे! हां, हां.
आणि मी पार्सल बिर्सल घेतलं, असं आलो तर मी पाहिलं गर्दी, असं सेंटचा वास आला पूर्ण, असं सर्वांना स्मेल येत होता, असं अत्तर वगैरेचा, ते मुस्लिम समाजाचं होतं काहीतरी.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर बघितलं आम्ही, तर म्हटलं जाऊ देऊ इथनं. तर ती गेले, असं गर्दी होती खूप, मी ह्या बाजूनी रस्त्याच्या मधून ते गेले आणि गाडी आपली त्या बाजूनी होती, हो सिंगल रोड होता.
हं, हं. पलीकडे होती. हं.
मग ते गेले, तर मी गाडीत जाऊन बसलो, ते ठेवलं पिशवी. बाबा आता आम्ही तिघं जण होतो म्हणून पार्सल मी भरपूर घेतलं होतं खायला, सर्व नॉनव्हेजच होतं.
हं, हं.
तर तिथनं निघालो, पुढे पुढे गेलो, पूर्ण असं बोलता बोलता यांनी टर्न मारला, तर परत तीच मयत आम्हाला आडवी गेली. तर त्यांनी मला सांगितलं, अरे हे परत असे आपण रस्त्याने लेफ्ट मारून असं त्या बाजूला गेलो तर हे इकडनं घुसले वाटतं, ते परत तीच मयत आडवी गेली आम्हाला.
जे तुम्ही आधी बघितलेलं.
जे मी बघितलं ना, बाहेर होतो आम्ही, तर तीच मयत परत आम्हाला आडवी गेली.
हं.
तर ठीक आहे बोललो, जाऊ दे काही नाही, आम्ही बघून न बघितलं नाही का, दुर्लक्ष केलं.
हं, हं.
परत पुढे गेलो, यांना बोललो एक काम करा, आता इकडे तिकडे जाण्यापेक्षा उशीर झालेला आहे, मित्राची गाडी पण येते द्यायची, आपण रिटर्न जाऊ.
हं. हं.
युटर्न मारला, परत तीच मयत आडवी गेली. चुकी आमचीच आहे, आम्ही इकडनं जाऊन परत त्यांच्या समोर आलो आणि परत युटर्न मारायचे याच्याने परत त्यांना आडवे, ते पण मागे पुढे असे नाही का, ते डिस्टर्ब झाले आमच्यामुळे.
हां, हां.
त्यांना बोलले एक काम करा, आता दोनदा तीनदा त्यांना आपण आडवे गेलो, तिकडनं फिरून इकडे आलो, इकडं आडवे गेलो आपण, आणि तिकडनं परत युटर्न मारून आलो, परत आपण त्यांच्या समोरासमोर आलो.
हं.
बोललो ते डिस्टर्ब होत आहे, बोललो एक काम करा, राईट मारा आणि डायरेक्ट सरळ काढा बोललो गाडी.
थंडीचे दिवस होते, तर निघालो तिथनं रात्री 9, 10, 10:30, 11ची बात आहे. तिथनं निघालो आणि पुढे येता येता जेव्हा आम्ही हायवेला लागलो, मेन हायवेला लागलो, हायवेला लागल्यानंतर समोर असं नाही का म्हणजे हवा एकदम जोरात, म्हणजे असं जसं काय वादळ येणार आहे असं नाही का, हवा एकदम गार.
हं, हं, हं.
याला बोललो काचा लावून घे, एसी लाव, काचा लावून घे बोललो.
हं.
तर समोरून साईडला गाडी लावली आम्ही. यांनी मला सांगितलं एक काम करा, तुम्ही चालवा गाडी बोललो.
हं, हं.
गाडी मी चालवायला बसलो होतो तेव्हा मी त्यांना बोललो तुम्ही गाडी चालवा बोललो, मी बसतो बोललो.
हं.
त्यांना परत मी गाडी दिली चालवायला.
हं, हं.
तिथनं धुळ्यातनं मीच काढली होती गाडी.
हं.
तर मी तिथून समोरून आम्ही गाडी जेव्हा चेंज करायला बसलो, मी उतरलो ना खाली, तर आम्हाला समोर आहे ना असा एक माणूस क्लिअर तिघांना दिसतोय का जो लिफ्ट मागतोय, असा म्हातारासा माणूस होता जो लिफ्ट मागतोय.
हं. हं, हं, हं.
तर आम्ही निघालो तिथनं समोरासमोर. याला म्हटलं एक काम करा, त्याला घ्या म्हटलं, तो समोर दिसतोय ना बोललो लिफ्ट मागतोय.
हं.
ते बाई काय म्हणताय, अरे कशाला उगीच, चला आपलं आपलं म्हटलं, चला बोर करू घ्या त्याला, तुम्ही काय फरक पडतो बोललो.
हं, हं.
दादा याने अशी जवळ गाडी घेतली त्याच्या, तर ते डायरेक्ट झाड, सुकलेलं असं झाड होतं, जसं काय कोणी लिफ्ट मागते असं.
ओके.
आम्ही लांबनं बघितलं तर तो क्लिअर त्यांना पण दिसला आणि मला पण दिसला माणूस आहे, पण ते डायरेक्ट झाड होतं.
हं. हं, हं.
जवळ जाऊन बघितलं तर ते झाड होतं, क्लिअर कट माणूसच होता तो.
लांबून माणसासारखं दिसत होतं.
आम्ही बघितलं माणूसच होता, लिफ्ट मागतोय असा हात केला त्यांनी, आणि जवळ जाऊन बघतो तर झाड होतं ते.
हं, हं.
तर एक जोक झाला म्हणून आम्ही हसलो.
हां, हां.
तर पुढे चालता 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 चालू गाणे चालू येते, तर एक बाई अशी आडवी गेली रस्त्याला, त्यांनी एकदम जोरात ब्रेक मारलं, बाईने जोरात ब्रेक मारलं.
हं, हं.
म्हटलं काय झालं? म्हणजे एक बघितलं नाही का तुम्ही? म्हटलं काय झालं? नाही नाही बघितलं बोललो. म्हणजे एक बाई आडवी गेली, ते मी नव्हतं बघितलं, त्यांनी बघितलं, लक्ष नव्हतं माझं, मी काहीतरी बोलत असेल काहीतरी.
अच्छा. तुमचं लक्ष नव्हतं का? हां.
तर यांनी एकदम जोरात ब्रेक मारलं, तर आम्ही असं झालं. म्हटलं काय झालं? म्हणे एक बाई आडवी गेली एकदम आडवी. म्हटलं तसं जाऊ दे, एक काम करा तुम्ही, चला हळूहळू घ्या म्हटलं. तर ते हवा चालू होती ना जोरात एकदम वादळी असं पावसासारखं वातावरण, आणि थंडीचे दिवस होते, तर एवढं अचानक कसं काय क्लायमेट चेंज होणार, पाऊस तर अचानक येऊ शकत नाही.
हं, हं.
तर हे चालू, हवा चालू, हवा चालू. तर आम्ही पुढे पुढे आलो, पेपर एक असा उडून आला त्या रस्त्यात आणि डायरेक्ट काचेला चिपकला. हवा चालू होती ना, तर पेपर एक आला आणि डायरेक्ट काचेला चिटकला.
हं, हं.
तर यांनी असं गाडी म्हणजे हे झाली, मिसबॅलन्स झाली, डायरेक्ट साईडला गेली गाडी कॉर्नरला, ब्रेक मारला.
गडबडले ते. हां.
हा, आम्ही याला ठोकता ठोकता वाचलो आणि तो उतरलो मी, तर तो पेपर काढला, पूर्ण पेपर चिटकला होता काचेला.
हां, हां. हं. हं, हं, हं.
तर तो पेपर मी काढला तिथनं, तो पेपर काढला आणि त्यांना बोललो एक काम करा, आपल्याबरोबर काय वेगळंच काहीतरी घडतंय बोललो, हे तुम्हालाही कळतंय, मलाही कळतंय, त्यालाही कळतंय मागे सागरला.
हं. हं. हं.
तर तो बोलला भाऊ मी झोपतो, मला एक तर काय काही समजतच नाही काय होते, सगळ्यांचे म्हणजे हावभाव सगळे चेंज झालेले होते आणि ती पार्टीची मजाच गेलेली होती, पूर्ण वेगळाच वातावरण तयार झालेलं होतं आमच्याबरोबर.
हं, हं. हं,
तर आम्ही चालता चालता काय वाटलं नाही, काय वाटलं नाही, तर ते भाई बोलले, त्यांनी सिगरेट काढली. तर बोलले भाई माचीस घ्या मला बोलले. तर मी म्हणलो ते शिटाच्या मागे माचीस ठेवले सागर दे रे तेवढं माचीस बोललो.
हं, हं.
तर सागरने असा हात घातला तर डायरेक्ट ते केसांचा झुपका त्याने असं काढलं ना, तो घाबरला, त्याने सोडलं असं.
हं. अरे बापरे!
म्हटलं अरे काय, तर आणि भाऊ हे काय केस, म्हटलं अरे काय बोललो, लाईट लावली गाडीची, हे कसं काय आलं बोललो.
हं.
त्याला म्हणलो काय तू मजाक करतोय का? नाही नाही म्हणे भाऊ मी कशाला मजाक करू, याच्यात होतं. अरे म्हटलं जेव्हा त्याने गाडी मला दिली तर पूर्ण साफ करून दिली माझ्यासमोर, पूर्ण चकाचक गाडी दिली, आणि हे केस कसं काय आले त्याच्यात?
धुवून दिलेली पूर्ण.
तर ते केस निघाले तिथे पूर्ण असे एवढे मोठे, कसे काय आम्हाला अजून पण ते काही कळालं नाही कसे निघाले.
हं, हं.
भीती वाढायला लागली तर माझ्याच डोक्यात विचार आला का, म्हटलं त्यांना बोललो भाई आपण गेलो होतो त्या दिवशी तर बाबांकडे बोललो तुमच्या जवार मोकड्याला एक, त्यांना लगेच ते म्हणे बरं झालं तुझ्या लक्षात आलं.
हं.
तर त्यांना एक फोन करून विचारा बोललो. ओझरपर्यंत आलो होतो आम्ही तेव्हा रिटर्नला ओझरपर्यंत आलो होतो तेव्हा त्यांनी फोन लावला, जयजींनी त्यांनी फोन लावला, त्यांना विचारलं म्हणे बाबा असं असं झालंय आमच्यासोबत, अशी अशी घटना घडती येताना, कोणी आडवं घुसतंय, कोणी दिसतंय, दोनदा तीनदा मयत आडवी गेली म्हणे, तर काय याच्यावर?
हं, हं. हं.
तर ते म्हणे तुम्ही कुठे काय पार्टी बिर्टी केली का? हा आम्ही अशा अशा ठिकाणी पार्टी केली. हो का, तर एक काम करा म्हणे, पहिले तुमच्या गाडीत जे नॉनव्हेज आहे ना ते पहिले बाहेर फेका म्हणे, नाही तर ते कुठेतरी थांबून गाडून टाका म्हणे तुम्ही.
हं, हं, हं.
तर त्यांना बोललो, ते बोलले हा ठीक आहे. लगेच मला सांगितलं. मी काय केलं, ते गाड्या बिड्याला कुठं थांबता बोललो, ते डायरेक्ट थांबायचं नाही बोललो, नॉनस्टॉप चला बोललो.
हं, बरोबर. हं.
काच खाली करून मी डायरेक्ट ती पिशवीच बाहेर फेकून दिली. ती पिशवी बाहेर फेकली तेव्हा त्या गाडीत म्हणजे असं थोडासा फ्रेशपणा आला आणि असं स्टेअरिंग त्याचं चालवताना असं असं व्हायचं तसं काहीच नाही, सगळं क्लिअर व्हायला लागलं.
मग? हं.
आणि घराच्या जवळजवळ आलो, घराच्या जवळजवळ आलो, त्यांना मी त्यांच्या इथे पवारवाडीत सोडून दिलं भाईंना.
हं, हं.
आणि मग मी घरी फोन केला. आता माझ्या मित्राला तिकडे विजय ममता साईडला राहिला होता तो, तर तिकडे माझ्या घरापासून 4-5 किलोमीटर लांब आहे.
हं. हं.
तर मग आता तिकडे सोडायला जायचं म्हटलं तर, आणि येताना मी एकटी गाडी घेऊन यायचं तर मला भीती वाटायला लागली.
बरोबर.
तर मी आईला फोन केला, म्हटलं मम्मी सागरला सोडायला जायचं आहे बोललो, तर तू बाहेर येऊन उभी राहते का, आपण दोघं जाऊन त्याला तिथे ड्रॉप करून निघून येऊ बोललो.
हं. हं. सोडून येऊया.
ठीक आहे म्हणे ये, आलाय का तू? म्हटलं मी आलोय रस्त्यात आहे, 5 मिनिटात तू बाहेर ये बोललो.
हं.
तर मग गेलो तिथे, मम्मीला घेतलं गाडीत आणि त्याला सोडवायला गेलो. आणि तो पण, त्याला पण बोललो तू गाडी घेऊन जातो, तो नाही बोलत होता, तो घाबरत होता. ते गाडीत असं प्रकरण घडायला लागले तर तो घाबरत होता, नको यार मला तू पहिले घरी सोड.
हं. हं, हं.
तर मग मम्मीला बोललो जाऊ दे आपल्याला सोडून यावं लागेल तर तू ये. मग मम्मीला सांगितलं मी जाताना असं असं झालं बोललो, आमच्यासोबत असं असं चालू होतं.
हं, हं.
मम्मी बोलली आता काय आहे अमावस्या पौर्णिमाचं तुम्ही गेले आणि असं पार्ट्या बिर्ट्या ते चांगलं नाही दुसऱ्या जागेवर जाऊन, कोणती जागा कशी असते.
बरोबर. हं.
आणि मग तिथनं विजय ममताला त्याला सोडलं मी मित्राला सोडलं आणि टर्न मारून घराकडे आलो.
हं, हं.
येता येता उपनगरमधनं गाडी टाकली आणि सरळ एक टर्न आहे आमच्या इथे असं जायला, असं
हं. हं.
उपनगरवरून सरळ जाऊन लेफ्ट मारून राईट मारायचा, लगेच राईट येतो.
हं, हं.
त्या टर्नला मला एक लेडीज उभी दिसली, एक बाई उभी दिसली आणि मम्मीला पण दिसली ती, माझ्या आईला पण दिसली.
हं, हं. अच्छा.
तर मी म्हटलो एवढ्या रात्रीची बाई काय करते इथे? तर मम्मी म्हणे काहीच बोलू नको तू चल म्हणे, तू काहीच बोलू नको तू चल. फुल मेकअप बिकअप केलेला. म्हटलं एवढं रात्रीची कुठं चालली बोलली एवढा मेकअप, काहीच बोलू नको तू चल म्हणे. आणि बघत होती ना, हसत होती बरं गाडीत.
हं, हं, हं.
मी घरी आलो. मग घराचे ते उतरल्यावर माझ्या मम्मीने मला सांगितलं, अरे ती बाई वारलेली म्हणे खूप वर्षांपासून आणि ती दिसती म्हणे सगळ्यांना, ती लाल साडी घालून तिथे उभी राहते ना, भरपूर जणांना दिसलेली म्हणे. मग अजून मी घाबरून गेलो.
तुम्ही ते पहिल्यांदा बघितलं होतं का त्यांना?
लाईव्ह पहिल्यांदी ना. आणि हे हा इन्सिडेंट घडत आला ना आमच्या सोबत, तर हे पण घडून गेलं.
हां, हां. हं, हं.
म्हणजे ते चालूच होतं, ते जे चालू झालं तर ते खूप चालू झालं. अजून तर तुम्हाला सांगायचंय. मग तिकडनं घरी आलो, घरी आलो झोपलो वगैरे.
हं.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना फोन केला बाईंना, म्हटलं काय बाई कसं काय म्हणजे रात्रभर तर त्यांना काय झोप. मला म्हणे कुठे असाल तुम्ही पहिले घरी या म्हणे. म्हटलं येतो येतो चला. मी ते मित्राला गाडी दिली, बोललो मी येतो घरी आता बोललो. आम्ही गेलो घरी त्यांच्या, तर ते फुल तापलेले, त्यांना ताप पूर्ण, हा एकदम आजारी, त्यांना ताप.
हं. आजारी पडलेले.
म्हटलं काय झालं आता सगळं व्यवस्थित तर झालं, आपण घरी आलो ते रात्री असं घडलं. अहो म्हणे रात्री मी घरी येऊन झोपलो तर सारखं मला कोणतरी उठवत होतं, सारखं उठवायचं, असं कोणतरी किचनमधून समोरून जाताना दिसायचं, असा भास व्हायचा कोणी जवळ येऊन उभं आहे.
हं, हं.
म्हटलं मग आता? म्हणे मला स्वप्न पडलं, त्याची मयत चालली होती ना, तो मला बोलतोय, त्याचा पाय असा असं बसलेला होता तो माणूस, आणि तो म्हणत होता ती मयत माझी होती आणि माझा ॲक्सिडेंट झालाय.
हं.
आणि मी त्याला बोलतोय तुमचे पाय कुठे आहे पण? तो म्हणतो माझे पाय डायरेक्ट 150 किलोमीटर लांब आहे म्हणे, धुळ्याला आहे म्हणे माझे पाय. मला एक तर धुळ्याला सोडून दे, नाही तर माझे पाय तिकडनं इकडे घेऊन ये, असं मला बोलतोय म्हणे. तर आपल्याला जावं लागेल म्हणे, ती गाडी कोणा मित्राची होती ती घेऊन या, परत आपण जाऊ म्हणे ते गुरूंकडे त्यांच्या ते जवळ मोकड्याला.
हं, हं, हं.
म्हटलं चला. त्यांना घेतलं, तिथून गेलो, मग ते गुरूंकडे गेलो, तिथे त्यांना सांगितलं असं असं झालं आमच्याबरोबर. ते म्हणे हा रात्री तुम्ही फेकलं का ते नॉनव्हेज, तुम्ही फोन केला ते फेकलं, त्याच्यानंतर व्यवस्थित झालं.
हं, हं.
पण ते म्हणे मला स्वप्न असे असे पडले आणि मला आजूबाजूला तो दिसत होता. तर त्यांना सांगितलं, बघितलं त्यांनी काहीतरी असं तांदूळ वगैरे टाकून बघितलं. मग त्यांना सांगितलं आता एक काम कर, आता आलाय ना, आता तो काय असा जाणार नाही म्हणे, तुम्ही त्याला सोबत घेऊन आलेले म्हणे, तुम्ही त्याला एवढ्या वेळेस फेऱ्या मारल्या का तो तुमच्या सोबत आलेला आहे म्हणे. आता तुम्ही एक काम करायचं म्हणे, आता त्यांना सांगितलं तुम्ही आता परत एकदा धुळ्याला जायचं म्हणे, परत जायचं धुळ्याला आणि जाऊन परत यायचं का, का तो तिथं थांबून गेल म्हणे.
हं. हं.
लगेच हे मला म्हणायला लागले, भाई आपल्याला परत जावं लागेल. म्हटलं आपल्याला नाही, तुम्हाला, तुम्हीच जायचं.
हं.
बोललो आता मी नाही येणार, आता एवढं घाबरल्यावर कोण जाणार आहे.
बरोबर.
म्हटलं आता तुम्हीच जायचं, बोललो तुम्ही जाऊन यायचं. त्यांना विचार, मी जायची गरज का नाही, तू नाही, आता एक गाडी कोण चालवत होतं? म्हटलं भाई.
ते म्हणजे विशेष त्यांच्या पाठी लागलेले ते.
त्याच्यानंतर मी गाडी घेतली बोललो. हा, पहिले गाडी यांनीच 2-4 राऊंड मारले, नंतर मी गाडी चालवायला बसलो, नंतर रस्त्याने यायला लागलं तर मी बोललो का तुम्ही चालवा परत.
हं, हं.
स्वप्नात पण त्यांच्या चालवत होतो आणि त्यांच्याच घरात होता.
हं, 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 हं.
तर मग ते गेले तिकडे, ते गेले जाऊन आले. त्याच्यानंतर घरी आले. त्याच्यानंतर त्यांना काही त्रास नाही झाला, काही नाही काही नाही. आणि जो ज्याची गाडी होती मी त्याला अजून हा किस्सा सांगितला नाही, बघ कशाला उगीचच नाही का.
हं, हं. बरोबर.
तर आता तो कदाचित ऐकत असेल, मित्रच आहे माझा, ठीक आहे.
हां.
त्यानंतर आम्ही हॉटेल चालू केलं, एक जय भवानी म्हणून आम्ही हॉटेल चालू केलं.
हं, हं, हं. हे कुठे केलं चालू?
याला आपलं जत्रा हॉटेलपासून सरळ भुजबळ नॉलेज सिटीचा रोड आहे ना, नाशिकचाच भुजबळ नॉलेज सिटीचा रोड, त्याच्या पुढे एक गाव आहे, समोरच 2-3 हॉटेल आहे, तिथं आपण एक चालू केलं आम्ही मिळून.
हां. नाशिकमध्ये. हां. हं. हं, हं.
तर काय झालं, दिवसा ते बसायचे आणि रात्री मी बसायचो. तो इन्सिडेंट झाल्यानंतर आता ह्या गोष्टी तर घडायला लागल्या, तिथनं ती सुरुवातच झाली आमच्या मागे.
हं. हं, हं.
तर हे गेले 10 वाजता घरी निघून आणि मी 10 वाजता येऊन बसलो हॉटेलवरती. आता रात्रभर मी तर बोर व्हायचो, तर मी काय करायचो, गाणे बिणे ऐकत, याला फोन कर त्याला फोन कर, बाहेर हॉटेलच्या बाहेर येऊन उभं राहायचो. तर नेमकी एक त्या दिवशी ना हायवेची लाईट नव्हती, लाईटच नव्हती हायवे. तर मी बाहेर उभा होतो, 3-3:30ची गोष्ट ही. तर तिकडनं एक बाईकवाला आला, असा दिसतोय क्लिअर मला, मी फोनवरती होतो असं, म्हणजे फोन बघत होतो तेव्हा, नवीनच फोन होता माझ्याकडे अँड्रॉइड, तेव्हा नवीनच आलेले होते अँड्रॉइड, तर किती हातात घ्या कमीच.
हं, हं. हं, हं. हं.
तर मी खेळत होतो, त्याच्या तो समोरून येत होतो, मी बघत होतो बरं का.
हं.
असा टर्न मारला आणि एकदम जोरात गेला ओरडत, एकदम जोरात, आणि पुढे जाऊन पडला, पुढे जाऊन डायरेक्ट पडला तो पोरगा.
हं. अरे बापरे!
तर मी पळायला लागलो बघायला, बघ अरे कोण पडलं, मोबाईल खिशात टाकला आणि पळायला लागलो.
हां.
मागून एक दूधवाला येत होता बाईकवरती, दूधवाला येत होता.
दुसरा. हां.
मला नाही कुठे पळतोय, तो दूधवाला समोरचाच आहे, तो येत राहतो आपल्या इथं हॉटेलला, तो मला ओळखतो चांगला.
हं, हं.
अरे कुठे पळतोय नाही, म्हटलं काय नाही, तो पोरगा पडला ना बोललो, ऍक्सिडेंट झाला एकदम जोरात, आता माझ्या समोरून गेला, जा जा रिटर्न जाऊन बस म्हणे, तो पडून 2 वर्ष झालेले म्हणे, तो आमुष्या पौर्णिमेला असाच पडतो म्हणे, म्हणजे तो मेलेला आहे म्हणे, तू जाऊन हॉटेलला बस म्हणे, कोणीतरी बघितलं, भरपूर जणांना दिसलेलं आहे म्हणे, भरपूर जण त्याला उचलायला गेले, तिथं कोणीच नसतं, आणि बघितलं ना तर तिथं कोणीच नव्हतं, माझ्या समोर असा गेला तो आणि पुढे धाडकन आवाज आला आणि पडला.
हं. हं. हं.
आणि तो त्या टायमाला खूप वेळेस बहुतेक जणांना दिसलेला आहे म्हणे.
इथे एक पोलीस हेडक्वार्टर आहे, रात्रीचे पोलीस येतात ना, खूप जणांना दिसलेलं आहे म्हणे, आणि तिथे जाऊन बघतो तर कोणी नसतं. असं तेव्हा माझ्याबरोबर हे घडलं. अजून एक सांगायचं राहिलं का जे मित्र भेटले होते, जे आमचे कॉन्टॅक्ट झाले तिथले 5 जण, ते बोलले 2 जण गेले जाऊ दे त्यांना. तर त्यांचा मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कॉलही आला तर ते 2 जण गेले नव्हते, ते बुडले होते पाण्यात. तो सर्वात मोठा शॉक होता आम्हाला. ते 2 जण पाण्यात बुडाले होते, ते 2-3 दिवसानंतर. तो सर्वात मोठा शॉक. सुरुवात तर तिथनंच झाली आमची खतरनाक एकदम.
मग कुणाला कळालंच नाही ते?
कळालं नाही. त्यांचा मला कॉल आला 2-3 दिवसांनी, मग मी त्याला स्टोरी सांगितली आमच्यासोबत असं झालं. तर तो बोलला तो दिवसच भयानक होता दादा म्हणे, आम्ही पण जाताना आम्हाला खूप त्रास झाला म्हणे, आणि ते जागा चुकीची होती. तिथे तिथले आजूबाजूच्या गावाला इकडचे तिकडचे कोणीच नव्हते, फक्त आम्ही बाहेरचेच पोरं तिथं स्विमिंग करत होतो, बाकी कोणी नव्हतं.